नमस्कार, माझ्या Vanita Vlogs 360मध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर गाईज, मी आज तुमच्यासाठी एक भन्नाट रेसिपी घेऊन आली आहे. खरं तर मला ना आता भाजीचं खूप टेन्शन राहतं संध्याकाळी जेवणाचं, की नक्की म्हटले काय भाजी बनवूया असं. तर मला एक रेसिपी सुचली आहे. तर मला असं वाटतं की ती कोणी ट्राय केली की नाही, कधी खाल्ली की नाही माहीत नाही मला, पण मला असं वाटलं की आता मी बनवते तर तुमच्यासोबत शेअर करूया चला. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. त्यासाठी आता ती रेसिपी कशी, म्हणजे नक्की काय, त्या रेसिपीचं नाव काय आहे, त्यासाठी तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला रेसिपी स्टार्ट करूया. तर गाईज हे बघा, आता मी बनवणार आहे, तुम्हाला मी बोलले तर त्या रेसिपीचं नाव आहे डाळ कांदा. आता म्हणजे खूप छान लागते म्हणजे ही रसाभाजी. मला माहीत नाही की तुम्ही कधी खाल्ली आहे की नाही, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. आता ही डाळ मी 2 ते 3 तास चांगली भिजत टाकली होती. म्हणजे ह्या रेसिपीला ही डाळ भिजतच टाकावी लागते म्हणून सांगते. हे बघा, चांगली आपली भिजली आहे, म्हणजे तुकडा होतो आहे. हां, तर आता म्हणजे असं थोडीच टाकायची, जास्त नाही, जास्त नाही टाकायची. आणि हे 2 कांदे घेतलेत मी, आता कढई तापत ठेवली आहे. तर आपण पहिले कांदा चिरून घेऊ. आणि जर दुसरी गोष्ट, याला कांदा स्लाइस म्हणजे उभा कापायचा, कारण की उभा छान वाटतो त्याला. जर तुम्हाला उभा नसेल आवडत तर तुम्ही बारीक चिरू शकता, पण मग ह्या रेसिपीला उभाच कांदा चांगला वाटतो. तर आपण मस्तपैकी बारीक उभा चिरून घेऊ. आणि खूप छान भाजी होते याची, तुम्ही आता नक्की ट्राय करा. काही जणांना माहिती असेल. मी 2 कांदे घेतलेत बारीक बारीक. आता आपला कांदा होतच आला. एखादी भाजी नाही सुचली किंवा रोजची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. डाळ तर सगळ्यांच्याच घरात असते. आता आपला कांदा चिरून झाला आहे. मी कढई तापत ठेवली होती. आता तेल टाकते. 1.5 चमचा टाकते. गॅस फुल करते, थोडा जिरा टाकते. जिरा चांगला फुलला की आपण त्यात कांदे टाकू आणि कांदा आपल्याला चांगला ब्राऊन होऊन द्यायचा आहे. म्हणजे मला ही रेसिपी माझ्या आईने शिकवली आहे आणि म्हणजे मला पण आवडते खूप हे. हा कांदा आपण चांगला ब्राऊन होऊन देऊ, चांगला म्हणजे असा त्याला कलर येऊन देऊ.
चांगला फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये ही डाळ जे थोडी राहिली ते टाकून देऊ. आणि डाळ मग अशी बोले डाळ भिजत टाकली, त्यामुळे डाळ थोडीफार तर ती नरम झाली आहे, त्यामुळे ती शिजवायला जास्त वेळ नाही लागणार, जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटं. आपण चांगली फ्राय करून घेऊ. तुम्हाला बोलू ते कांदा एकदम म्हणजे ब्राऊन होऊन देऊ, गोल्डन कलर येऊन देऊ. कांदा पण चांगला फ्राय झाला. आता आपण मसाला टाकू त्याच्यामध्ये. अर्धा चमच हळद, कमी तिखट आहे म्हणून मी थोडी जास्त टाकते आणि तिखटवाली आहे ती थोडं थोडं टाकते. चांगलं मिक्स करून घेऊ. एकदम सिम्पल रेसिपी आणि झटपट होणारी आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि चवीपुरते मीठ. तर आपले मसाले ॲड करून झाले. आता पाणी टाकते मी. तुम्हाला जर असा जास्त पाहिजे तसं पाणी टाका. आता याला आपण मस्तपैकी 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून चांगलं शिजवून देणार आहोत. तर गाईज, आता आपले 10-15 मिनटं झाले. आता बघू आपण आपली भाजी रेडी आहे का. तर हे बघा किती मस्त कलर आला आहे आणि किती छान दिसते. मला बोलले मगाशी मी. आता बघू आपण ती झाली का, चेक करू आपण. हे बघा, शिजली म्हणजे आपली भाजी रेडी आहे. तर गाईज, तुम्हाला ही माझी एकदम वेगळी चणा डाळची, म्हणजे याला डाळ कांदा बोलतात, कारण की याच्यामध्ये डाळ आणि कांद्याच्या व्यतिरिक्त काही टाकलं नाही, मसाले सोडले तर, त्यामुळे याला डाळ कांद्याची रेसिपी बोलतात. तर तुम्हाला जर वेगळं काय नाव सुचत असेल तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा.
तर गाईज, तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली आहे ना मस्त? म्हणजे जरा एक कधीतरी वेगळं काही खावं असं वाटलं आणि झटपट होणारी आहे. पटकन समजा तुम्हाला भूक लागली आणि पटकन काय बनवतो, तुम्ही ही म्हणजे रसाभाजी बनवू शकता. मला तर खूप आवडतं. तुम्हालाही आवडली की नाही कमेंटमध्ये सांगा. नुसती बघू नका, ट्रायसुद्धा करा. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.